2.5 वर्षापूर्वी शिवसेनेत उभी फूट पडून शिवसेना ठाकरे गट आणि शिंदे गट असे दोन गट स्थापन झाले. त्यानंतरही स्थानिक पातळीवर ठाकरे गटात ऑल is वेल नसल्याचं आज निदर्शनाला आलं. ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय पवार यांच्याविषयी शहरप्रमुख रविकिरण इंगोले यांनी व्यक्त केलेल्या संतप्त संभाषणाचा मोबाईल कॉल सोशल मीडियावर व्हायरल झालाय. पक्षांतर्गत या गटबाजीचा फटका विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाला बसण्याची शक्यता असल्याचं कार्यकर्त्यांमधून बोललं जात आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत Kolhapur उत्तर मतदारसंघावर दावा सांगण्यासाठी आज शिवसेना ठाकरे गटाचा शाहू स्मारक भवनमध्ये पदाधिकारी कार्यकर्ते यांचा मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यासंबंधी काढलेल्या प्रेस नोट आणि डिजिटल फलकावर शहर प्रमुख रविकिरण इंगोले यांचं नाव आणि फोटो नव्हता. त्यामुळं या मेळाव्यासाठी पदाधिकाऱ्यांनी आपल्याला जमेत धरलं नसल्याचा रविकिरण इंगोले यांचा समज झाला. यासंबंधीची नाराजी त्यांनी आजच्या मेळाव्यात सुरुवातीला व्यक्त केली. त्यावर जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी मेळाव्यातच खुलासा करून ही प्रिंटिंग मिस्टेक असल्याचं सांगितलं. तसंच फ्लेक्स तयार करताना संबंधित दुकानदाराला फोटो आणि नाव टाकण्यासाठी सांगण्यात आलं होतं, पण तोही विसरला अशी सारवासारव प्रमुख पदाधिकाऱ्यांनी केली. मात्र हा मेळावा संपल्यानंतर अवघ्या तासाभरातच संजय पवार यांचे स्वीय सहाय्यक अभिजित बुकशेट यांच्याशी मोबाईलवरून संपर्क साधत रविकिरण इंगोले यांनी व्यक्त केलेल्या संतप्त भावनांचा मोबाईल कॉल सोशल मीडियावर व्हायरल झाला. ऐकूया रविकिरण इंगोले आणि अभिषेक बुकशेट यांच्यातील नेमकं संभाषण.
अहो बुकशेट, आम्ही जिवंत आहे खणखणीत.
आहे की, आहे की.
प्रेस नोटला आमचं नाव नाही येणार तरी पण भाषण टोकाला.
आहे की.
सांगा तुमच्या नेत्याला, योग्य नाही.
येस.
हा, हे योग्य नाही, हे अयोग्य आहे. पक्ष इंगोले पवार देवणे मोदींचा नाही, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष आहे हा.
होय होय 100%.
हा, पक्षाचा मालक व्हायचा प्रयत्न करू नका म्हणा, हे चालत नाहीये. त्या असल्याच वागण्यामुळे राजेश क्षीरसागर आणि संजय पवारांच्या दुपळी पडली होती. असल्याच वागण्यामुळे गट गट करू नका म्हणा, लहान पोरांसारखं गट्टी फू बट्टी फू. इथं पक्ष अडचणीत आहे. पक्ष अडचणीत असताना सगळ्यांनी एकत्रित मिळून काम करायचं असते. सगळ्यांची ताकद. आणि पक्ष तिकीट देणार कोण हो? महालक्ष्मी मंदिरात तिकीट मिळते?
नाहीच की, होय.
तिकीट मातोश्रीत मिळणार.
होय.
आरुबाई ठरवतील, भास्कर जाधव साहेब ठरवतील, उद्धव साहेब ठरवतील आणि ते देतील त्याच्याबरोबर मी राहणार दिवस रात्र.
विधानसभा निवडणुकीसाठी Kolhapur उत्तरसह जिल्ह्यात ज्या जागा ठाकरे गटाला मिळतील, तसंच महाविकास आघाडीचे उमेदवार सुद्धा विजयी करण्यासाठी ठाकरे गट प्रामाणिकपणे प्रयत्न करेल, अशी घोषणा आजच्या मेळाव्यात प्रमुख पदाधिकाऱ्यांनी केली. मात्र त्या पाठोपाठ हे वादग्रस्त संभाषण बाहेर आल्यानंतर शिवसेना ठाकरे गटामध्ये सर्व काही ऑल is वेल नसल्याचं दिसून आलं.
Kolhapur उत्तरमधून संजय पवार आणि रविकिरण इंगोले हे दोघे इच्छुक असल्याचं सांगण्यात येते. त्यामुळे या मोबाईल कॉल वादाला ही सुद्धा राजकीय किनार असल्याची चर्चा कार्यकर्त्यांमध्ये सुरू असून वरून कीर्तन आतून तमाशा असाच हा प्रकार असल्याची प्रतिक्रिया कार्यकर्ते व्यक्त करत आहेत.